सकाळी रांगोळी काढली आणि आम्ही दोघांनी बाप्पाची आरती केली.
मंगलमूर्ती मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी नुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
नमस्कार सगळ्यांना, मी Jayashree Patil आणि आपल्या गणपती बाप्पाचा आज तिसरा दिवस. आत्ताच आपल्या गणपती बाप्पाची आरती झाली आणि मी आणि माझ्या मिस्टरांनी आत्ता आरती केली गणपती बाप्पाची. आता आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. चला आपण आता सुरुवात करू. आज आपण नाश्त्याला उपीट बनवलं होतं आणि बाप्पाला पण उपीटाचा नैवेद्य दाखवला.
सकल परस्मै नारायण.
आपल्या दादाची देवपूजा चालू होती आणि तो रोज देवपूजा करून ऑफिसला जातो.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हे बघा आपलं देवघर, कशी दादा आमची छान देवपूजा करतो. सर्व घरातली कामं आवरून मी आता स्वयंपाकाची तयारी केली. नंतर चपात्या बनवून घेतल्या आणि भाजीची तयारी सुरू केली. भाजी निवडते. भाजी निवडून झाली की भाजी करायचं. तुमच्या सर्वांचा स्वयंपाक झाला असेल मैत्रिणींनो. आता मिस्टर आणि मुलगा येतो आता जेवायला. म्हणलं आपलं भाजी निवडून घ्यावी. चपाती झाली, भाजी निवडून करावी म्हणलं. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतेत? माझे नवीन चॅनल आहे माझं. काही चुकलं असेल तर मला सांभाळून घ्या.
हळूहळू हळू शिकेल मी, हळूहळू.
माहेर.
तुम्हाला माझ्या भाषाचं जराही वाटत असेल भाषा वेगळीच आहे, तर माझं माहेर तिकडं मराठवाड्यात आहे, तुळजापूर. मी तुळजापूरची आहे, त्याच्यामुळे तुम्हाला भाषेत थोडासा माझा फरक वाटत असेल ना. मी तुळजापूरची आहे म्हणून माझी भाषा थोडीशी वेगळी येते माझी. मंदिरापासून 10-15 मिनिटावर माझं घर आहे तुळजापूरमध्ये. मी पहिलं ढबूची भाजी बनवून घेतली आणि नंतर कांद्याची पात बनवून घेतली. मला कांद्याची भाजी मला खूप आवडते. मला झाली आपली भाजी तयार. झाली आपली भाजी तयार. दुपारी मिस्टर जेवायला आले होते. येताना त्यांनी पूजेचे सामान आणि प्रसाद आणला होता. बाप्पासाठी फुले, दुर्वा आणि आणल्या होत्या. केळी आणि गोड प्रसाद पण आणला होता.
ऐक, मी तुला गोफण बनवून देऊ का? गोफण जर दिसली पाखरं
असं काही करता येत नाही. रोड ऍक्सिडेंट जास्त होतात, त्याचा जास्त त्रास आहे लोकांना.
ते नको मला रोडचा कौतुक सांग.
घड्याळामध्ये 3:45 वाजले होते. दादा आत्ता जेवायला आलाय. आज त्याच्या ऑफिसमध्ये काम असल्यामुळे त्याला जरा जेवायला यायला वेळ झाला.
हे बघा, आपला पांढऱ्या कसा दादाकडं बघत बसतोय. झाली आपली संध्याकाळची आरती. कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. चला, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.